गेल्या सव्वा महिन्यापासून लागू असलेली विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आज संपली. निवडणूक आयोगानं आचारसंहिता उठल्याचं जाहीर केलंय. मतदानाच्या टक्केवारीत राज्यात नंबर 1 ठरल्याबद्दल निवडणूक आयोगानं Kolhapur जिल्ह्यातील मतदारांचं अभिनंदन केल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. विधानसभेच्या 10 मतदारसंघातील निवडणुकीसाठी सुमारे 45 कोटी रुपये खर्च आल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. निवडणुकीसाठी प्रति मतदार साधारण 136 रुपये खर्च आला. गेल्या सव्वा महिन्यापासून विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होती. मतदान होऊन निकाल जाहीर झाला. निवडणूक आयोगानं आचारसंहिता संपल्याचं जाहीर केलंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. Kolhapur जिल्ह्यातील मतदारांचे आभार मानले. कर्मचारी, अधिकारी, राजकीय पक्ष आणि प्रत्येक घटकानं समाधानकारक काम केलं. नवमतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. सर्वांच्या सहकार्यामुळं विधानसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. मतदानाच्या टक्केवारीत राज्यात नंबर 1 ठरल्याबद्दल निवडणूक आयोगानं Kolhapur जिल्ह्यातील मतदारांचं अभिनंदन केल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. ईव्हीएमच्या पारदर्शकतेबद्दलही जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली.
सर्व मतदानाची जी प्रक्रिया आहे, EVM मशीनचं प्रिपरेशनपासून EVM मशीनचं ट्रान्सपोर्टेशन असेल, मतमोजणी असेल, प्रत्येक प्रक्रियेच्या दरम्यान सर्व उमेदवारांना, उमेदवारांच्या प्रतिनिधींना सर्व माहिती आपण दिलेली होती. 275 करवीरच्या अनुषंगाने सोशल मीडियामध्ये काही चुकीचे मेसेजेस फिरत होते, तर 275 करवीरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबद्दल प्रेस नोटद्वारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. जी माहिती आम्ही मतदानाच्या दिवशी मतदानाच्या संख्येच्या बाबत दिलेली होती, त्या पद्धतीने प्रत्येक टप्प्यावरती मतमोजणी होऊन 275 करवीरची सुद्धा मतमोजणी पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने झाली आणि याबाबत सर्व उमेदवारांना याबाबतची माहिती देण्यात आलेली होती. कोणत्याही उमेदवाराचा याबाबत मतमोजणीबाबत आक्षेप नव्हता.
Kolhapur जिल्ह्यात 33,05,098 इतकी मतदारसंख्या आहे. निवडणुकीच्या कामासाठी सुमारे 45 कोटी रुपये खर्च आला. खर्चाचा आकडा प्रति मतदार 136 रुपयापर्यंत गेला आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.